निकृष्ट दर्जाच्या कामाचा आरोप करत ग्रामस्थांनी रोखले माटेगाव आहेरवाडी वडगाव रस्त्याचे काम. पूर्णा तालुक्यातील माटेगाव फाटा ते आहेरवाडी वडगाव रस्त्याचे काम निकृष्ट होत आहे. संतप्त नागरिकांनी बांधकाम विभागावर रोष व्यक्त करत सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी रस्त्यावर उतरून ते काम बंद पाडले. परभणी हिंगोली जिल्हा सीमेला जोडणाऱ्या तालुक्यातील नावकी आहेरवाडी वडगाव रिधोरा रस्त्याचे मजबूतीकरण, काँक्रिटीकरण, डांबरीकरण, कामाई नदी ओढ्यातील पूल, मोऱ्या व साईट पट्टी आदींची सुधारणा करण्यासाठी दिनांक 1 डिसेंबर 2023 मध्ये शासनाने प्रशासकीय मंजुरी दिली. हे काम दोन टप्प्यात विभागून कार्यारंभ आदेश पूर्णा व हिंगोली येथील कंत्राटदाराला दिले. काही महिन्यापूर्वी काम सुरू केले व त्यानंतर खड्डे पूर्ण खोदून विविध कामे प्रस्तावित केले होते. अधिकाऱ्यांनी ते काम अंदाजपत्रकानुसार करून घेणे बंधनकारक होते, पण तसे झाले नाही. कंत्राटदार निकृष्ट साहित्य वापरून धातूर मातूर काम करत असल्याने नागरिक संतप्त झाले. या प्रश्नी आहेरवाडी, वडगाव, सुरवाडी येथील ग्रामस्थांनी बांधकाम विभागाचे लक्ष वेधले. अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. शासनाने कामासाठी जवळपास 10 कोटीच्या निधीची तरतूद केले. सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी छगनराव मोरे, साहेबराव वाटोडे, सुभाष मोरे, मनोहर खंदारे, दत्ताराव भालेराव, नवनाथ घाटोळ, संभाजी मोरे, राम भालेराव, दिगंबर खंदारे, जगन्नाथ खंदारे, अनिल खंदारे, राजू खंदारे आदींनी ते काम बंद पाडले.
सांगा, आहेरवाडी ग्रामस्थांची तक्रार आहे की कोट्यवधी रुपयाचं काम सुरू आहे, कुठलाही रस्ता न खणता तुम्ही डायरेक्ट कंत्राटदाराकडून काम करून घेताय. तुमची चूक आहे का कंत्राटदाराची चूक आहे?
नाही, आता हे असं आहे, हा प्रजिमा क्रमांक 10चा रस्ता आहे. यामध्ये वर्क ऑर्डर आहे ती 4.5 कोटीची आहे. 5 किलोमीटरचं काम आहे. त्यामध्ये 1 किलोमीटर CC road आहे गावामध्ये आणि बाकीचं इथे 4 किलोमीटरचं BT आणि कार्पेट सिलकोटचं काम आहे. त्याप्रमाणे आता ग्रामस्थाची तक्रार आहे किंवा निकृष्ट दर्जाचं काम होत आहे, तर त्याप्रमाणे मी अंदाजपत्रकाप्रमाणे उत्कृष्ट काम करून घेण्याची मी ग्वाही देतो.
नाही, पण आज जे सुरू आहे आता जवळपास संपत आहे.
नाही, त्यामध्ये नाही, आता नुकतंच चालू झालं आहे आणि ते पॅचेस खाली जे काम चालू होतं ते पॅचेसचं होतं.
कोणतं काम करून
तर आज ते
कुठं पॅचेस दिसत नाही, डायरेक्टच
नाही, डायरेक्ट नाही आहे, पॅचेस केले आहेत काही मागे.
हे काम चालू आहे.
नाही, नाही, हा आता जिथे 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 खड्डे नाही, आपलं कामच तसं काही पॅचेसचं होतं.
आता हे इथं राठोड साहेब, इथं ते सांगा ना. खाली साफसफाई करायची असती, त्याच्यानंतर आपल्याला तो डांबर टाकायचं असते, नंतर मग इटी टाकायला पाहिजे, नंतर एक टाकायला पाहिजे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे की डांबराचा उपयोग वापर झालेला नाही.
नाही, आता पूर्ण उकरूनच पूर्ण 4 किलोमीटरचं काम उकरून परत करणार आहे.
आता हे पूर्ण उकरणार होतं.
हा, हे आता पूर्ण ही ग्रामस्थांची मागणी होती, त्याप्रमाणे आपण पूर्ण उकरून करणार आहे.
आता आठरलेली जी आहे त्याचं
नाही, आता हे मागं JCB ने उकरलेलं आहे, मागचं उकरलेलं उकरून केलेलं आहे.
इकडे करू लागले. आता हे काय
आणि पुढं जे होतं ते पॅचेसचं होतं. तर नाही, आता पूर्ण उकरूनच करायचं पूर्ण रस्ता.
काय कारवाई राहील? किती साधारण किती अंदाज
हे आता 4 किलोमीटरचं काम आहे.
कालावधी किती आहे?
एका वर्षाचं.
एक वर्षामध्ये काम करून द्यायचं.
हा, एका वर्षाचं. तर ते दोन्ही काम आहेत त्यामध्ये.
एक सांगा ना की हे जे रोडचं काम सुरू आहे, आपल्या मते बोगस काम सुरू आहे, इंजिनियर लोक साथ देत नाही, खोटं बोलतात, काय सांगणार?
आम्ही ज्यावेळेस काल इथं स्पॉटवर आलो तर आम्हाला फोन आला की पोरायचा की बाबा इथं काम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, काम बरोबर होत नाही. त्या आल्याच्या नंतर पाहिलं तर डांबर न टाकता डायरेक्ट किती सुरू केली. तर असं न करता आता 8 किलोमीटरचं काम चालू आहे, वाटेगाव ते आहेरवाडी वडगाव.
5 किलोमीटर.
नाही, सगळं टोटल 8 किलोमीटरचं काम आहे. त्याच्यामध्ये एक ब्रिज आहे, 9 कोटी रुपयाचं काम आहे. मग 9 कोटी रुपयाचं काम आहे, इतकं निकृष्ट जमणार नाही काम, थोडं तरी क्वालिटी द्यायला पाहिजे. बघू आता राठोड साहेबांना आश्वासन दिले आपल्याला की कामामध्ये सुधारणा होईल आणि चांगलं काम करून देऊ आपल्याला.
पण ड्रेनेजचं काम म्हणजे बोलले की ड्रेनेज त्याच्यामध्ये नाही, काय रोडला ड्रेनेज
नाही नाही, सीसी रोडला दोन्ही कोण ड्रेन घ्यायलाच पाहिजे साऱ्या.
गटाराचं पाणी.
हा, गटाराचं पाणी कुठं जाणार आहे? जागेवर थांबणार आहे पाणी ते. नाही, द्यायलाच पाहिजे. ते सांगितलं ना वरिष्ठ अधिकारी ज्यावेळेस आम्ही त्या नाही, डायरेक्ट आम्ही वरिष्ठ अधिकारी आता चर्चा झाली आमची, त्यांनी पुन्हा एस्टिमेट करायला सांगितले आणि सादर करून आपण लवकरात लवकर मान्यता घेऊन सांगितलं त्यांनी.
नाही, रस्ता अडीणार.
यंत्रणावर काही कारवाई संदर्भात काय?
नाही, घेऊ ना आता, पहिली स्टेप आहे. हा, इथून पुढे ज्यावेळेस ते काय आपलं हेच करणार नाही त्यावेळेस आपण बघून त्याचं काय करता
काय मागणी आहे?
येईल. काम चांगलं व्हायला पाहिजे, दर्जेदार काम व्हायला पाहिजे, बस, दुसरं काय अपेक्षा नाही आपली.
असताना एक असं निदर्शनास येते की या साईटला येऊन इंजिनियरनं व्हिजिट न करता एस्टिमेट हे तिकडे तिकडेच बनविलेले दिसते. कारण इंजिनियरच्या सांगण्यावरून एस्टिमेटमध्ये हे नाही ते नाही सांगायले. आता रोड इथं बीसी काळी असल्यामुळं त्या पद्धतीनं एस्टिमेट बनवायला पाहिजेत. गावाअंतर्गत शिशी रोड घेतला आणि ड्रेनेज नाही, ते असं कुठं जमते का एस्टिमेट बनवायला? पण काय झालं आज असा प्रकार दिसतो, इंजिनियर तिकडंच बाहेर साईटला न येता हे जे रोडचे एस्टिमेट बनले न प्रत्यक्ष पाहणी करता तिकडंच परस्पर एस्टिमेट बनलेलं दिसतो. हे हो, या रोडवर आता पूल एक आहे, पण तो असा दिसतो की ते ना रोड न प्रत्यक्ष पाहता शहरातच राहून शहरातच एस्टिमेट बनल्यासारखं दिसतंय. कारण गाव अंतर्गत जर सीसी रोड होत असेल तर गावातल्या ड्रेनेज घेणं गरजेचं असतो ना, पण एस्टिमेटला ड्रेनेज नाहीत असा इंजिनियरच्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. पण गावात ड्रेनेज जर नसेल तर ते जाणारं पाणी कुठं जाणार, मग ते रोड कशा पद्धतीने टिकणार, याची नोंदसुद्धा नाही एस्टिमेटला. आता हे कसं एस्टिमेट बनले हेच काय कळलं, कारण इंजिनियरला जर एवढे पद्धतीची माहिती असताना त्याला लाखो रुपये पगार देत असताना कमीत कमी साईटला येऊन प्रत्यक्ष पाहणी करून काय अडचणी आहेत त्या साईटवर येऊन व्हिजिट करून आणि मग नंतर एस्टिमेट बनण्यात यावं. पण तसं प्रकारचा काय प्रकार दिसत नाही एस्टिमेट बनलेला, कारण सांगण्यावरून, इंजिनियरच्या सांगण्यावरून, वरिष्ठाच्या सांगण्यावरून कारण गावामध्ये सीसी रोड होतो आणि ड्रेनेज घेतल्या जात नाहीत, मग याचा काय अर्थ निघतो? हाच प्रकार दिसतो ना. हे म्हणजे आमची म्हणणे आहे का गावात सुद्धा ड्रेनेज आवश्यक आहे, कारण पाणी रोड जर सीसी रोड बनला तर ते जाणारं पाणी कुठे जाणार आहे?
तुमची काय मागणी आहे? प्रमुख मागणी काय?
गावातले ड्रेनेज जर नसतं तर मग त्याची काय उपयोग, वाट लावणार तुम्ही? त्या प्रकारे आमची मागणी आहे की बाबा तुम्ही एस्टिमेट बनते त्यावेळेस ड्रेनेज घेणं गरजेचं आहे. आणि ड्रेनेज जर नाही घेतलं तर मग सीसी रोड कसं काय पद्धतीने घेतला तुम्ही? गावांतर्गत अतिशय महत्त्वाची गरज आहे ना ड्रेनेज होणं, कारण त्याचे पाणी प्रवाहात जे पाणी येणार आहे ते पाणी कुंकड जाणार आहे. आणि आमची अशी विनंती आहे शासनाला किंवा अधिकाऱ्यांना की का सीसी रोड बनवण्याच्या अगोदर ड्रेनेजचे एस्टिमेट करा, गुत्तेदाराला त्याच्यात प्रस्ताव तयार करायला लावा आणि त्या ड्रेनेजची नोंद घेऊनच नंतर गावात सीसी रोड करण्यात यावा.